पंप आहे ना? हा मग काय, आपलाच पंप आहे.
Hi guys, welcome back to my channel. तर आपण खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय आणि हा पूर्ण ब्लॉग आहे ना खूप मजेशीर करणार आहे मी. तर माझा प्लॅन आहे की मी फेका फेकी करणार आहे हा पूर्ण ब्लॉगमध्ये आणि आम्ही कुठेतरी बाहेर चाललेलो आहे. तर थंबनेलवरून तर समजलंच असेल तुम्हाला. तर आम्ही चाललोय पवना लेकला. तर तिकडे पूर्णपणे ना फेका फेकी करणार आहे मी. तर बघूया आजचा ब्लॉग किती मजेशीर होईल. चला मग भेटूया. निशम कुठे चालला तू? निशू निशू कुठे चाललाय? तर गाईज, हा ट्रक दिसतोय ना, हा भारत पेट्रोलियमचा, तो तर मीच पाठवलाय तिकडच्या पेट्रोल पंपवर. तर तो आमच्या मागे मागे येणार आहे. हो ना, येणार आहे ना तो मागे मागे.
हो हो, येणार आहे, येणार.
तर हडपसर मध्ये ना खूप ट्रॅफिक असतं, त्यातून आज सॅटरडे, त्याच्यामुळे तर जास्त गर्दी वाटतीये मला. तर मी दररोज ऑफिसला जाते ना तर तेव्हा एवढी गर्दी नसते, पण आज जरा मला जास्त ट्रॅफिक दिसतंय. तर चला, हा आम्ही ना आता शिवाजीनगरला पोहोचलोय. तर सगळ्यांना वाटत असेल की आम्ही बाईक वरूनच जाणार आहे का, तर असं काही नाही, आम्ही बाईक वरून नाही जाणार आहे. रुद्र त्यांच्या इथे चाललोय आम्ही, मग आम्ही गाडीतनं जाणार आहे. एवढं लांब आम्ही बाईक वरून जाऊ शकत नाही. करा ना थोडीशी फेका फेकी. तर फेका फेकी करायची पण त्यांना काही म्हणजे नाही का सुचत नाहीये मी काय बोलू, म्हणून ते आपले शांत बसले.
हम्म, हम्म, हम्म.
चालेल. हा
हे ब्रिज आहे ना, हा ब्रिज, हे कॉम्पॅक्ट, डेको कॉम्पॅक्ट हे सगळं हे आपलंच आहे सगळं, हे आपलीच जागा आहे.
<laughs>
हे झाडं बिडं मीच लावलेले आहेत. हा, लहानपणी.
कधी लावले? हा का?
हा,
अजून अजून काय काय, अजून कोणती झाडं लावली?
झाडं सगळे लिंबूचे लावले तिकडे.
लिंबोणीची का लिंबाची?
लिंबू लिंबू
लिंबू येतात का त्याला?
काय येत
नाही येत.
माळ राहणार सगळे.
माळरान कुठं तुम्हाला माळरान दिसतंय?
हा, माळरान होतं, आता झालं ते डेव्हलप झालंय. आता सगळे विकून टाकली मी जागा एवढी.
हा
आता बाईकवर आलोय मी, काय करायचं,
होय. <laughs>
पैसा ना पैसा गेला.
Finally we are in Pimpri Chinchwad now. Road जे आहेत ना असे बघूनच समजतं की आपण पिंपरी चिंचवड मध्ये आले. आम्ही ना रुद्र त्यांच्या इथे आलेलो आहे आणि रुद्र खूप लाजतोय मागे.
हा बरोबर.
<laughs> आणि ही रुद्राची आरू आहे. आरू हाय कर, हाय. निशू निशू हे बघ, हाय कर, हाय. तर आता ना आम्ही फायनली जाणार आहे. आम्ही इथं येऊन आहे ना जेवण वगैरे केलं. वहिनींनी जेवण बनवलं होतं मस्तपैकी, तर जेवण केलंय खूप दिवसांनी वहिनींच्या हातचं. तर आता ना आम्ही निघालोय.
थांब.
आता वाजलेले आहेत साडेबारा. तर इकडे ह्यांची तयारी चाललेली आहे बूट घालायची वगैरे.
तर आता आम्ही फाय आता ना मी परत थोड्या वेळानेच भेटते. चला, बाय. आम्ही ना फर्स्ट स्टॉप घेतलाय सीएनजीच्या इथे.
वर घे की जरा.
तर सीएनजीच्या पंपवरती थांबलोय. तर आता ते काहीतरी सांगतात ते बघा, सांगा हो.
सीएनजी पंप पण आपलाच आहे, ते भरून घ्यायचं आता, पैसे द्यायचं नाही त्यांना.
<laughs>
हा मग काय काय आता रुद्र आहे का नाही रे?
अजून
पैसे द्यायचं नाही त्यांना ना, पैसे द्यायचं नाही ना त्यांना. पंप आला ना, आपलाच पंप आहे ना. हा मग काय आपलाच पंप आहे.
<laughs> रुद्राची ऍक्शन बघा, एकदम भारी सगळ्यात. तर चला, आपण परत भेटूया.
पण टेन्शन नका घेऊ.
अकराला तिथनं चेकआउट असतं.
अकराला मग तू अकराला तिथं हजार पाहिजे ना?
हो, साडे दहा पण
ए थांबा आधी बघू आपण.
हा.
साडे दहा पर्यंत तुमचं इथलं टायमिंग अकराला चेकआउट फायनल आहे तिथं, मला माहित
हर्षी माहिती आहे ना योगेश?
होय का?
आहे. हो.
तर या सगळ्यांचा ना उद्याचा प्लॅन चाललेला आहे, तर हे सगळं ऐका काय म्हणतात ते.
हा, योगेश, हर्षी
हा
जरा फेका फेकी पण करा.
माहिती आहे ना तुम्हाला?
हा,
हर्षी माहिती आहे ना?
काय झालं?
काय आहे हर्षीला?
हर्षी टेम्पल आहे,
हर्षी टेम्पल आहे.
टेम्पल आहे, म्युझियम पण आहे तिथे.
मेंढर पण आलेत. मेंढर मेंढर घेऊन जायचं का? एक मेंढर घेऊन जाऊ.
ते
एक पिल्लू द्या म्हणा आम्हाला.
गाडी चालू आहे का ठेवायला?
चुल बिल करू मस्त पैकी तिकडे आहे ना.
पिल्लू पिल्लू आली पण घ्या, पिल्लू जमवायला.
हा एक पिल्लू दिलं बास झालं. हो राहुल भाई, क्या लेने लेने की नहीं?
हो, क्या लेने का?
ओ मेंढा
इकडे इकडे बघून बोला.
मेरा नहीं, बोकुड लेने का. बोकुड, बोकुड लेने का, बोकुड.
मेंढा खाता नहीं? अरे मेंढा खाता है कि नहीं?
नहीं खाता है.
अरे बहुत अच्छा लगता है वो तो. क्या यार
गेंडा खाताय आपला आता आहे ना रोज. पप्पा गेंडा खाताय, मेंढा नाही खाता.
रुद्र, तुला आवडतं का?
इधर गांव में गांव में किधर चला है? गांव में गांव में जाने के मुळशी पॅटर्न चाललंय.
मुळशी पॅटर्नच्या इकडे चाललोय आपण.
कोंबडी पॅटर्न आहे हो, मुळशी पॅटर्न नाही हो, कोंबडी पॅटर्न आहे. कोंबडा
विशालच्या गावाला चाललोय आपण मुळशीला.
कोण विशाल?
<laughs> विशाल पाळे नाही का तो?
हम्म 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 म्हणजे मुळशीवरून पुढे आहे का ती?
हो,
आणि ते आपण चांदणी चौक कुठं आला?
हे तिकडे कोथरूडला
तो त्या साईडला राहिला का?
चांदणी चौक ते रंगोट ते तिकडे राहील.
दुसरं का नाही घेत तुझं बोल.
म्हणा ना गाणं म्हणत होता ना.
एवढं नाही ना येत.
नाही आवडलं.
दुसरं
काय सांगू राणी. ओ, आपण रील बनवूया ह्याच्यावर, तुम्ही करायचं, ठीक आहे?
दुसरं गाणं. हा,
राहुलनं गेलं तर करणार मी पण.
काय?
राहुल तर माझा करायचं दोघांचा.
तुमच्या तुम्ही काय एकमेकांची राणी आहे का?
हा
त्या गाण्यात बघा ना काय
नाही, आम्ही ओरिजिनल गाणं म्हणणार संध्याकाळी.
चालतंय. हा हा हा
डान्स करायचा कपल कपल वहिनी, कपल कपल डान्स आहे.
आम्ही गाणं म्हणणार आहे, आम्ही गाणं म्हणणार आहे.
गाणी नाही, डान्स करायचा कपल कपल.
हो, गाणं म्हणणार आम्ही.
परीला घेतो मी, टेन्शन घेऊ नका त्याचं. परीचं टेन्शन घेऊ नका, बिलकुल टेन्शन घेऊ नका.
वरात डान्स तुमचा.
तिला काय आपण ह्या नाही पाहिजे होतं वहिनी ते घ्यायचं होतं ना मग तुम्ही.
काय आहे की अहो घरी नाही आणली मी. बरं उद्या घेऊया, यांना सांगू योगेशला आणायला.
काय?
हा, तसं सांग.
नाही घरी
उद्या लागेल ना.
म्हणजे कसं तिला बांधलं ना आपलं.
कांगारू बॅग
हा हात अवघड होतो मग.
वाव, काय
मी घेणार होते पण हे म्हणलं
अहो काय
तुम्ही त्याच्या पायावर का पाय दिलाय?
अरे पायावर मी थोडं बसलोय आधी.
सारखा पुढे तुम्ही. हा.
योगेश बाबा म्हणाले लय कालवा लागा ही.
ते पाहुणे डॅम आहे बरं का, आले आता इथं उतरा खाली.
हा का? उतरा उतरा पाहुणा डॅम आला. कसला डॅम येऊ?
डॅम.
कॅनल डॅम आहे वाटतं. आम्हाला तर नदी वाढलीच वाटतंय.
रुद्र बोल ना काहीतरी.
हो, तू काहीतरी बोल ना.
ए रुद्र,
तो नाराज झाला यार.
आज लय गर्दी असेल बाय ना.
युट्यूबर व्हायचंय ना तुला, बोल ना मग काहीतरी.
होय योगेश भाऊ, गर्दी असेल आज.
हा हो, आज शनिवार आहे.
बाय, थोड्या वेळाने.
पवना लेकच्या इथे पोहोचलोय. तर सध्या आम्ही गाडी पार्क करून हे सगळेजण इथे थांबलेत आणि बाकी सगळ्यांची ना वाट बघतोय आम्ही.
त्याला मी सांगितलं नऊ वाजता आवरून ठेव, एवढ्या लवकर काय करायचं जाऊन.
तर इकडे खालच्या बाजूला आहे ते tent वगैरे सगळे. तर मी जसं जसं जाईल तसं तसं मी सांगणार आहे. तर फेकाफेकीचा ब्लॉग असणार आहे, सो कंटिन्यू करा. रुद्र कुठे गेला? रुद्र काहीतरी फेका फेकी कर ना. ए रुद्र, रुद्र सगळ्यात लाजरान साजरा मुखडा आहे आमच्या ह्याच्यामध्ये आज. तर त्याला मी तसंच घेणार आहे आज. सगळ्या ह्याच्यात त्याचं नावच ठेवलेलं आहे, लाजरान साजरा मुखडा. आणि तो ये ना, का रे रुदू असं करतोय? रुदू ये ना. निशू कमॉन. निशम पण आहे.
बघ निशम कसं बोलतो बघ आता.
निशू हाय कर. Hi hi guys, hi guys, आम्ही पवना लेकला आलोय. सांग की, सांग ना काय काय करणार आहेस तू?
बोटिंग बोटिंग करणार मामा,
काय अजून?
क्रिकेट खेळणार.
तिकडं तिकडं जायचंय, तिकडं तिकडं जायचंय, जायचंय जायचंय तिकडे.
हॅलो
तर सगळेजण यायची आम्ही वाट बघतोय. आले ना की आम्ही मग खाली जाणार आहे. तोपर्यंत बाय बाय. सो गाईज, आम्ही आता खाली चाललेलो आहे चालत. तर बॅगांसाठी ना आम्ही गाडीला पुढे पाठव हे केलं की बॅग घेऊन इथे खालून येण्यासा येण्यापेक्षा त्यांना गाडी घेऊन पुढे हे जावं म्हटलं. आम्ही चालत येतो तर वहिनी आणि मी चालत चाललोय. तर हे छान असं सगळीकडे आहे, मस्त वाटतंय. बघूया आता संध्याकाळपर्यंत कसं काय कसं वाटतंय, सांगते मी तसं ब्लॉगमध्ये कंटिन्युअसली. तर ब्लॉग तुम्ही बघत राहा.
दिली तिला तो असं
पप्पाला घेऊन इथं कामाला.
काय करतोय निशू तू तिथे?
या पप्पाला इथं कामाला ठेवायचं.
इथं इथं.
तंबूवर दगड मार.
ए ते हात नको लावू.
रुमाल दे.
ह्याला ह्याला नको, ही लाईट आहे.
हात नको लावू तिथे.
स्टार आहे ना तो, नको हात लावू त्याला.
अरे
काय होतंय आरू?
तुला भूक लागली असेल की आता, भूक लागली असेल तुला.
सो गाईज, आम्ही ना tent सगळं ते बुकिंगची प्रोसिजर करून खाली आम्ही कोणता tent पाहिजे ह्याच्यासाठी आलोय. तर फर्स्ट येण्याचा हाच फायदा असतो की आपल्याला चॉईस असते, त्याच्यामुळे आम्ही इकडे आलोय बघायला.
बाकी किती आहे का नाही? आहे ना?
आहे का चेक करा ना उघडून, तुम्ही चैन उघडून बघा की. तर चेक करतात ते.
चेनी पण फाटल्यात. ही ही खालची खालची नाही नाही थांब थांब राहू थांब राहू थांब नाही उघड.
आतमध्ये आतमध्ये पण आहे ना दोन चैन आहेत. वरून वरून बघा
हम्म
बघा,
आहे आहे ओके ओके ओके.
पाऊस आला तर
चार जण बरो- बरोबर फिट होतील ना बोललेत ते, पण तरी पण बघूया.
हम्म
तर इथे बॉनफायरचं आहे, बघा चेक करा.
बघा वहिनी आहे ना, ठीक आहे ना.
एवढंच घर पाहिजे का आपल्याला आहे ना?
ते बोलले, ते काय बोलले मला की तुम्हाला सहा tent आणि एक एक्स्ट्रा ठेवतो, तुम्हाला कोणाला अनकम्फर्टेबल वाटलं तर सातव्या tent मध्ये तुम्ही जाऊ शकता असं बोलले.
हा हा
हम्म, हम्म, हम्म.
पण कोणता पाहिजे म्हणून मी बोलला की
मग आपण सगळे एकाच tent मध्ये बसायचं का असं जवळ जवळ जवळ
<laughs> हा
हा मग
शेजारी शेजारी कालवा होईल ना म्हणजे.
जवळ जवळ,
म्हणजे तुम्हाला रात्री एक tent द्यायला.
मग काय लांब लांब इथे इथे आपण रात्री इथेच बसूया. हा इथे छान वाटतंय ना.
ए राणे तिकडे जाऊ ना तिकडे
चला ना मग बघूया ना तिकडं काय वाटतंय, चला की.
तिकडे म्हणजे काय माहितीये का
मोठा कुठे आहे? मोठा कुठला आहे तुम्ही?
काय म्हणले ते?
फक्त tent उघडू नका.
आपण कुठला बघितला?
हो हो
हे ना मिशन
आपण
असू द्या, या परत लावू आपण.
हे मिशन
एक ते उघडा ना, अजून एक उघडा.
ए पुढे जाऊ नका.
अरे ते आरू याव.
आरूला कुणाजवळ ठेवलं?
हॅलो कुठे आला रे? आण काहीतरी क्वार्टर जाणार ना मग कशाला खांबा घेताय?
वाव, निशू निशू परत. हा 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 वाव,
खांबा आपल्याला आपण तिघच आहे आपण चौघ बरोबर बरं चौघ चौघ आहे आपण.
बारा बार
खाली नका जाऊ निशू, थांब.
थंडी वाजायला जास्त.
चौघ म्हणजे आर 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 आर
तेच म्हणतात ते.
आपल्याला किती जण पाहिजे? चार ना?
परत लक्ष्मण मी आणि तू चौघ.
काय tent आपल्याला सहा पाहिजे ते.
सहा. मग एका लाईन मध्ये एक दोन तीन चार पाच सहा ते वर आहेत की.
अरे मग मायला त्याच्यात
ते नको मुतारी जवळ आहेत.
हा
मुतारी जवळ नको.
तेच इकडे पण आहे म्हणे,
आण कुठला पण कुठला पण आण, काय
कुठं?
इकडं पलीकडं पुढे पण येत.
आण तू जमते ना पटकन आणा रे तुम्हाला कुठला वाटतं तो.
गाईज आम्ही ना tent सगळे फिरून घेतलेत आणि मग आमचा tent सिलेक्ट केलेला आहे. तर ह्यांनी ना मागचे हे वाले tent सिलेक्ट केलेत.
नाही रूम दिसत नाही इथे, फक्त शेड आहे.
काय हो फेका फेकी करताय की नाही?
हो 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 हे आपलंच आहे सगळं.
हा आहे ना आपलं.
हा मग.
हो का नका.
<laughs> काय म्हणते तिकडे सांगा. तर हे वाले मागचे घेतले tent आणि त्याच्या समोरचा व्ह्यू मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हाय गाईज, निशम खूप हॅपी आहे tent मध्ये जाऊन, है ना निशू? आवडलं तुला? हे कसं घर आहे रे, छोटस ना? हा ना. अजून वा <laughs> बस आता, बस बस बस.